महाराष्ट्राचे राजकारण आज पुन्हा एकदा प्रचंड ढवळून निघालंय आणि त्यामागचं कारण म्हणजे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील Thackeray गटामधील अंतर्गत उलथापालथ, ज्यात नाशिकमधील ज्येष्ठ नेते उपनेते sudhakar badgujar यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. तर sudhakar badgujar मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर पक्षविरोधी वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली. मात्र या निर्णयामुळे पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि नाराजीचं वातावरण तयार झालंय. या घटनेनंतर शिंदे गटाचे मंत्री Yogesh Kadam यांनी Thackeray थेट आरोप केलाय की uddhav thackeray हे सुडाचं राजकारण करतात आणि जे कोणी वेगळे विचार करतात, वेगळी भूमिका घेतात त्यांच्यावर त्वरित कारवाई केली जाते. Yogesh Kadam यांनी सांगितलंय की एका आमदारानं केवळ राज Thackeray आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका दिली होती. यामुळे सुद्धा uddhav thackeray इतके संतापले होते की त्यांनी रस्त्यातून आपली गाडी वळवून ते माघारी गेले होते, असा किस्सा सांगत त्यांनी उद्धव Thackeray मनोवृत्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तर बडगुजर यांनी केवळ कामासाठी फडणवीस यांच्याकडे पत्र दिलं होतं, मग त्यात चुकीचं काय असा सवाल करत कदम यांनी विचारला की uddhav thackeray स्वतः अजित पवारांशी चर्चा करतात, मग सामान्य कार्यकर्त्यांना हे का करता येऊ नये? यामध्ये सर्वात मोठा मुद्दा हा आहे की बडगुजर हे अनेक वर्षांपासून शिवसेनेत होते. ते मातोश्रीशी जोडले गेलेले कार्यकर्ते होते. त्यांच्या मतदारसंघात त्यांनी पक्षासाठी झटून काम केलंय. अशा कार्यकर्त्यावर केवळ एका भेटीच्या आधारे कारवाई करणं म्हणजे पक्षाच्या अंतर्गत लोकशाहीचा गळा घोटण्यासारखं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर Yogesh Kadam यांनी सांगितलंय की अनेक कार्यकर्ते आता शिंदे गटात येत आहेत आणि यामागचं कारण म्हणजे uddhav thackeray यांचा अहंकार आणि लोकांशी असलेली नाळ. याबरोबरच त्यांनी भरत गोगावले यांचं सुद्धा एक उदाहरण सांगितलंय. लोकशाहीत कार्यकर्त्यांचं स्थान हे सर्वात वरचं असतं. जर कार्यकर्त्यांना गृहीत धरलं गेलं, त्यांच्या भावनांना पायदळी तुडवलं गेलं तर पक्ष उभा राहू शकत नाही. याच घटनाक्रमांमुळे शिंदे गट बळकट होतोय आणि Yogesh Kadam यांनी म्हटलंय की बडगुजर यांचं म्हणणं आहे की त्यांनी केवळ जनतेच्या प्रश्नांसाठी फडणवीस यांची भेट घेतली होती, राजकीय हेतू नव्हता, मात्र त्यांना विश्वासघातकी ठरवलं गेलं. या साऱ्या प्रकरणामुळे uddhav thackeray यांनी प्रतिमा निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्येही डळमळीत झाली आहे. शिवसेना म्हणजे कार्यकर्त्यांचा पक्ष होता. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात निष्ठा, बाणा आणि एकनिष्ठता याला प्राधान्य होतं. मात्र आता त्याच पक्षात विचार मांडणाऱ्या कार्यकर्त्यावर अशी परिस्थिती आल्याचं बोललं जात आहे. तर या प्रकारामुळे nashik, Pune, Chhatrapati Sambhajinagar आणि विदर्भात Thackeray गटात नाराजीचा सूर वाढतोय. अनेक ठिकाणी शाखांमध्ये शांत नाराजी असून येणाऱ्या निवडणुकीत याचा मोठा परिणाम होऊ शकतो. राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे की uddhav thackeray यांनी पक्ष संघटना पुन्हा मजबूत करण्याऐवजी विरोधकांप्रमाणे स्वतःच्या कार्यकर्त्यांवरच टोकाची भूमिका घेतली आहे, जी कालांतरानं पक्षाला महागात पडू शकते. दरम्यान शिंदे गट मात्र या सर्व गोंधळाचा फायदा घेत असल्याचं दिसतंय, कारण त्यांनी sudhakar badgujar यांना पक्षात घेण्याची पूर्ण तयारी दर्शवली असून येत्या काही दिवसात अनेक Thackeray गटातील कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश करू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. बडगुजर प्रकरण हे केवळ एक उदाहरण नाही. मागील काही महिन्यांपासून Thackeray गटात अंतर्गत मतभेद, स्थानिक पातळीवर असंतोष, नेतृत्वाशी तक्रारी आणि गोष्टी वेळोवेळी समोर येत आहेत आणि पक्ष नेतृत्व याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप अनेकांकडून केला जातोय. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की राजकारणात आज निष्ठा, प्रामाणिकपणा यांच्यापेक्षा कुणाची भेट घेतली याला जास्त महत्त्व दिलं जात आहे. आज uddhav thackeray यांना आपल्याच कार्यकर्त्यावर अविश्वास वाटतोय, तेही केवळ भेटीगाठींवरून. मग उद्या कोणत्याही क्षुल्लक कारणांवरून कार्यकर्त्यांची गळती होणार नाही याची हमी कोण देईल? बडगुजर यांची हकालपट्टी ही सध्या जळत असलेल्या राजकीय अस्वस्थतेची एक ठिणगी आहे, पण त्यातून मोठ्या वणव्यात रूपांतर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकारणात पक्षाला मजबूत करणं हे नेतृत्वाचं काम असतं, मात्र जर नेतृत्व स्वतःहून घरात फूट पाडत असेल तर तो पक्ष शत्रूंशिवायही कोसळतो. त्यामुळे त्याचे राजकीय पडसाद किती गंभीर असतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.